आम्ही सर्वांनी अनुभवलेला आहे. जुनी आठवण मगाशी भास्करांनी घेतली, खरी आहे की राज्याचा.
माननीय विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माजी खासदार हेमंत पाटील या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात येते आहे. माननीय खासदार कल्याणजी काळे साहेब, माननीय आयुक्त महेश कुमारजी डोईफोडे, माजी आमदार आदरणीय जगलिया साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
शोकाकुल आणि साश्रुपूर्ण नयनांनी आपण आपले लाडके नेते दिवंगत खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेबांना अखेरचा निरोप देत आहोत आणि त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी हजारोंचा जनसागर या नायगाव नगरीमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. वसंतराव पाटलांचा देह अनंतात विलीन झालेला आहे. त्यांनी अखेरचा निरोप या ठिकाणी घेतलेला आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक दुःखाची छटा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
अंत्यविधीचा हा स्थळ जरी मंदिर परिसरातला असला तर नायगाव मंदिर परिसरातला देव या ठिकाणी हरवलेला आहे. माणुसकीच्या बागेमधला बहर पाहतो आहे, परिमळ आपल्या कृतीचा अजूनही वाहतो आहे. अमर रहे, अमर रहे खासदार साहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे खासदार साहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे खासदार साहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे खासदार साहेब, अमर रहे.
या ठिकाणी
अतिशय शोकाकुल परिस्थितीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी अंत्यविधीसाठी उपस्थित राहिला. नायगाव परिसराचं दैवत, ग्रामपंचायतीपासून ज्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली ते संसदेपर्यंत त्यांनी समाजसेवा आणि राजकीय सेवेसाठी आपलं आयुष्य अर्पण केलेलं आहे. असे आमचे लोकनेते आज आपण त्यांच्या शेवटच्या अंत्यदर्शनासाठी उपस्थित राहिला.
सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वजण माता भगिनींना जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता उपलब्ध करून द्यायचा. मायेचा हात जर देणारा व्यक्ती असेल तर संघर्ष करायला माणसाला बळ येत असतं. परिवारामध्ये 11 भाऊ, या 11 भावांना बळ देण्याचं काम जर कोण केलं असेल तर सन्माननीय वसंतरावजी पाटील चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. संकटांना सामोरं जाणारा हा कुटुंब, या संकटांना धीर देणारं व्यक्तिमत्व आपल्यातून हरवलेलं आहे. या व्यक्तिमत्वाला शेवटचा निरोप या ठिकाणी समस्त चव्हाण परिवार आणि नायगावकर तथा नांदेड आणि परिसरातून आलेल्या लोकांनी दिलेला आहे.
वसमतचे माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर बालाजीराव नारे सर सरचिटणीस, तसेच शिवसेनेचे लातूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख.
परिसरात ज्यांनी अतिशय मेहनतीने हा परिसर शिक्षणाची गंगावाणी या ठिकाणी वाहिली. जवळपास या ग्रामीण भागामध्ये परिसरातील 5000 विद्यार्थी अतिशय गरीब कुटुंबातून या अंत्यविधीसाठी सन्माननीय समाज कल्याण आयुक्त निमगिरे साहेब, सन्माननीय बापूजी बासरे साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. शोकाकुल परिस्थितीमध्ये आलेल्या सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वजण कृपया महिलांना मार्गस्थ या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी शोकाकुल परिस्थितीमध्ये अंत्यदर्शनासाठी अशोक पाटील बुटले यांची या ठिकाणी उपस्थिती आहे.